शिवसेनेचे मुख्य नेते विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व कल्याण लोकसभेचे खासदार विकास पुरुष डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्याने अंबरनाथ शहरामध्ये जी प्रस्तावित मेट्रो आहे, मेट्रो क्रमांक पाच ही ठाणा, भिवंडी, कल्याण आणि उल्हासनगर मार्गे अंबरनाथ शहरात येते. ही उल्हासनगर मार्गे अंबरनाथ शहरात ज्या रस्त्याने येते तिथे जी एन पी गॅलेक्सी या ठिकाणी एक प्रस्तावित स्टेशन आहे आणि दुसरं स्टेशन महात्मा गांधी शाळेसमोर आहे. तर जी एन पी गॅलेक्सीच्या या ठिकाणी जे स्टेशन होते तिथे आजूबाजूला लोकवस्ती कमी आहे. तर आम्ही मी काल हे कालच्या बैठकीमध्ये खासदार साहेबांना पत्र दिलं की जी एन पीच्या इथे जे स्टे प्रस्तावित स्टेशन आहे ते स्टेशन थोडं पुढे घेऊन पूर्व भागातून एम पी गेटजवळ एक नवीन रेल्वे ब्रिज होतो आहे. रेल्वे ब्रिजमधून आपण बाहेर निघाल्या ऑर्डनन्स कंपनीच्या इथे तिथे जर आपण प्रस्तावित स्टेशन केलं तर त्या स्टेशनला पूर्व भागातील नागरिकांना चांगला ॲक्सेस मिळेल आणि लोकांना मेट्रोचा प्रवास तिथून सुखकर होईल. आणि त्या भागातील बरीचशी जागा ही कानसई ग्रामस्थांची होती आणि तिथे मोठी एम I D C झाली. गा ग्रामस्थांची जागा फार वर्षापूर्वी एम I D सीने ग्रहण करून त्या ठिकाणी ऑर्डनन्स कंपनी आणि भरपूर कंपन्या झाल्या. तर मी मा पत्राद्वारे मागणी केली साहेबांना की त्या स्टेशनला कानसई गाव म्हणून एक नाव द्यावं आणि दुसरं आम महात्मा गांधीच्या इथे जे स्टेशन होते अंबरनाथ स्टेशनला तो कनेक्ट असणारे मेट्रो स्टेशन, त्या स्टेशनला श्री क्षेत्र श्री क्षेत्र शिवमंदिर स्थानक असं नाव द्या. मी केलेल्या मागणींचा मला शंभर टक्के विश्वास आहे की खासदार साहेब ही मागणी नक्कीच पूर्ण करतील आणि अंबरनाथकरांना एक चांगली भेट देतील.